कोनसरी लोहखनिज कारखान्याच्या विस्तारीकरणासाठी सुपीक जमिनी कवडीमोल दरात कंपनीच्या घशात घालण्याच्या हालचाली सुरू झाल्याने परिसरातील शेतकरी अस्वस्थ. कढोली गावातील सरपंचांनी पुढाकाराने ग्रामसभा घेऊन ठराव पारित करत जमीन देण्यास केला तीव्र विरोध. चामोर्शी चीफ ब्युरो, दिनांक 4. चामोर्शी तालुक्यातील कोनसरी येथील लोह निर्मित प्रकल्पाचे विस्तारीकरण होणार आहे. 62,700 टन प्रतिवर्ष ते 92,400 टन प्रतिवर्ष DRI iron grinding unit, 10.0 दशलक्ष टन प्रतिवर्ष चिकनिंग आणि फिल्ट्रेशन युनिटसोबतच 4.5 दशलक्ष टन प्रतिवर्ष क्षमतेचा अतिरिक्त एकीकृत स्टील प्रकल्प नियोजित आहे. त्यामुळे कोनसरी, जयरामपूर, मुधोली, तुकुम, मुधोली चक क्रमांक 2, दुर्गापूर, सोमनपल्ली, चंदनखेडी, कढोली, अनखोडा ही गावे प्रभावित होणार आहेत आणि यासाठी 23 जानेवारी 2025 रोजी कोनसरी येथे जनसुनावणी आयोजित करण्यात आली आहे. अनखोडा, चंदनखेडी, उमरी, कढोली या ग्रामपंचायतीने जमीन अधिग्रहणाच्या विरोधात ठराव पारित करत विरोध दर्शवण्यास सुरुवात केली आहे. सुपीक जमिनीवर वर्षाला लाखो रुपयांची कमाई करणारे शेतकऱ्यांचा कवडीमोल दरात जमीन देण्यास व दुय्यम दर्जाची नोकरी स्वीकारण्यास विरोध. 23 तारखेच्या जनसुनावणीच्या पार्श्वभूमीवर वरील गावातील 23 तारखेच्या जनसुनावणीच्या पार्श्वभूमीवर वरील गावातील नागरिक रस्त्यावर उतरलेत. सरकार आमच्या जमिनी जबरदस्तीने हिसकावून कंपनीच्या घशात घालून आम्हाला भूमिहीन करून तुटपुंच्या मोबदल्यात आणि वेतनात आम्हाला जीवन जगण्यास भाग पाडेल या विवंचनेत आहेत. कारण या सुपीक जमिनीतून वर्षाला लाखो रुपयांचा नफा ते कमवीत आहेत. त्यांच्या जमिनीचे अधिग्रहण झाल्यास मिळणारा अल्प मोबदला आणि तुटपुंच्या वेतनात आपली सोन्यासारखी जमीन त्यांना गमवावी लागणार आहे. गडचिरोली स्टील हब बनते हे खरे आहे. इथे हजारो कोटींचे प्रकल्प येऊ घातलेत, पण याची दुसरी बाजू बघायला कुणीही तयार नाही. जमीन अधिग्रहण करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेण्याचे धोरण सरकार राबवित नाही. त्यातल्या त्यात जे अल्पभूधारक, पडीक जमीन आणि एका सातबाऱ्यावर 10-12 जणांची नावे असलेले शेतकरी या जमिनी प्रकल्पाला देण्यास सहमती दर्शवित असल्याचे सुपीक जमिनीवर लाखो रुपयांचे पीक घेणाऱ्या शेतकऱ्यावर अप्रत्यक्ष दबाव येत असल्याची स्थिती आहे. या लोह प्रकल्पात स्थानिकांना रोजगार देण्याचा जो डंका पिटला जातोय, मात्र प्रत्यक्षात स्थानिकांना आणि जमीन मालकांना अतिशय दुय्यम दर्जाचा रोजगार इथे दिला जातोय. गावभोवतालची पोरं ITI इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेलं असताना त्यांना प्रथम प्राधान्य न देता वशिलेबाजीने आज परजिल्ह्यातील आणि परराज्यातील युवकांना प्रथम प्राधान्य दिलं जात आहे, हे इथलं वास्तव आहे. कदाचित कंपनी प्रशासनाच्या वरिष्ठ मंडळींची स्थानिकांना रोजगारात प्रथम प्राधान्य देण्याचे धोरण असेलही, मात्र प्रत्यक्षात प्रशासन सांभाळणारी यंत्रणा या धोरणाला बगल देत आहे. सुपीक जमिनी कारखान्याला देणे परवडत नाही. सरकारची प्रशासकीय यंत्रणा तर एनकेन प्रकारे भूसंपादन करण्यासाठी सज्ज आहे आणि त्यात अल्पभूधारक शेतकरी कधी कंपनीच्या बाजूने जातील याला नेम नाही. आपल्या जमिनी वाचवण्यासाठी लढाई लढताना अनेक धाक दपटशाहीचा अनुभव, फोडा आणि झोडा नीतीचा अवलंब, लोकप्रतिनिधींचे असहकार्य याचा अनुभव येत आहे. या भागात सत्ताधारी पक्षाचा आमदार निवडून आलाय, पण सत्तेचे सर्वोच्च नेते पूर्ण शक्तीनिशी कंपनीच्या बाजूने असल्याने सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला भूमिका घेणे जिकिरीचे झाले आहे. किमान विरोधी पक्षाचा खासदार तरी शेतकऱ्यांची बाजू घेईल अशी आशा असताना ते निवडून आल्यानंतर या विषयावर ब्रही काढायला तयार नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या सुपीक आणि लाखो रुपयांच्या जमिनी वाचवण्यासाठी ही लढाई एकट्याने लढावी लागणार आहे. त्यांच्या लढण्याच्या सामर्थ्यावर त्यांची त्यांना स्वतःची काळी माय वाचवता येणार आहे. अन्यथा भूमिहीन कामगार म्हणून जीवन जगल्याशिवाय त्यांना पर्याय नाही.